ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धुळेमध्ये घटना, गुंगीचे औषध देत अत्याचार, व्हिडिओ व्हायरलची धमकी देऊन 60 लाखाची उकळी. आर्थिक मदतीच्या निमित्ताने ओळख वाढवून पेढ्यातून गुंगीचं औषध देत शारीरिक संबंधाचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तब्बल 60 लाख रुपये उकळत सलग 2.25 वर्ष अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाविरुद्ध पश्चिम देवपूर पोलिसात गंभीर गुन्हा दाखल झाला आहे.
तक्रार मिळताच पोलिसांनी आरोपी मुख्याध्यापक सुकलाल रामभाऊ बोरसे, वय 53, राहणार विवेकानंद नगर, देवपूर याला अटक केली. पीडित 41 वर्षीय महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने आर्थिक मदत करत विश्वास संपादन केला. त्यानंतर तो महिलेच्या घरी जाऊन पेढ्यात गुंगीचे औषध देत तिच्यावर अत्याचार करू लागला. एवढ्यावरच न थांबता आरोपीने शारीरिक संबंधाचा व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्याची धमकी देत तब्बल 59 लाख रुपये उकळले आणि दीर्घकाळ ब्लॅकमेल करून अत्याचार केला. शेवटी पीडितेने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठलं. तक्रारीच्या आधारे विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेत गजाआड करण्यात आले. या घटनेमुळे धुळ्यात खळबळ उडाली असून प्रकरणाचा पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस करीत आहेत.